नमस्कार. आता सायली अर्जुन तर घरात आले आहेत, पण अस्मिता ही सायलीला खूपच त्रास देत असते. ती सायलीला किचनमध्ये येऊ देत नाही. ती सायलीचा नुसता अपमान करत असते. ते बघून अर्जुनला खूपच राग येतो. आता सायली सगळ्यांसाठी एवढं करते तरीसुद्धा अस्मिता असं वागते ते बघून कल्पनाला जरा वाईट वाटतं. तेव्हा कल्पना अस्मिताला म्हणते, अस्मिता अगं ती तुला काही बोलते का? ती तुला काही करते का? मग तू कशाहून ती तिचा अपमान करतेस? कशाला स्वतःहून तिच्या नादाला लागतेस? अगं मी बघते सकाळपासून आज तू तिला किती त्रास देत आहेस. मी सकाळपासून बघते तू तिला नुसता त्रास देतेस. असं करत जाऊ नकोस अस्मिता. आधीच तुला सांगते अर्जुनला त्रास होईल. जर तिला त्रास झाला ना तर अर्जुनला त्रास होईल आणि अर्जुनला झालेला त्रास मी सहन नाही करू शकत. तेव्हा अस्मिता म्हणते, म्हणजे मम्मा मम्मा तुला ही योग्य वाटते? मम्मा तू हिला माफ केलंस? तेव्हा कल्पना म्हणते, नाही मी हिला माफ केलं नाही, पण तू उगाच तिला त्रास देतेस. अगं असं करणं चुकीचं आहे ना, उगाच एखाद्याला त्रास देणं हे खरंच खूप चुकीचं आहे अस्मिता. अस्मिता म्हणते, आणि मम्मा तिने आपल्याला त्रास दिला आहे, ती अर्जुनशी लग्न करून या घरात आली, तो मोठा त्रास नाही आहे का? तेव्हा कल्पना म्हणते, तो त्रास तर आहे, पण तू आता तिला त्रास देऊ नकोस, तिला किचनपासून लांब ठेवू नकोस, तिला जेवण करायला खूप आवडतं, तिला करू दे जेवण. आता मात्र कल्पनाने असं बोलता सायलीला खूप बरं वाटतं. सायली लगेच धावत किचनमध्ये जाते आणि सगळ्यांसाठी छानपैकी नाश्ता बनवत असते. आता अस्मिता मुद्दाम तिथे जाऊन परत तिला त्रास देत असते. आता कल्पनाला राग येतो. कल्पना अस्मिताच्या हाताला धरते, तिच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, सांगितलं होतं ना तुला, नको तिला त्रास देऊस. अगं तिला त्रास झाला तर माझ्या अर्जुनला त्रास होईल आणि अर्जुनला झालेला त्रास मला बघवणार नाही, त्यामुळे तू तिला त्रास देऊ नकोस. चल आताच्या आत्ता इथून बाहेर निघ. आणि ती अस्मिताला सांगते की हे बघ अस्मिता, तू आता ना सासरी गेलीस तर बरं होईल, कारण आता अर्जुनचं लग्न झालं आहे आणि आता परत ही सायली या घरात आली आहे, त्यामुळे परत तुमच्या दोघींची अशी भांडणं होत बसण्यापेक्षा तू तुझ्या घरी निघून जा. आता लगेच कल्पना असं म्हणतात अस्मिता रडायला लागते, म्हणते मम्मा म्हणजे तू मला इथून हाकलून देतेस, मग सरळ सरळ सांग ना निघून जा तू तुझ्या घरी, इथे कशाला थांबली आहेस, असं उलट उलट कशाला बोलतेस, म्हणजे तुम्हाला आता मी इथे नको आहे, ठीक आहे तर मी जाते इथून निघून. कल्पना म्हणते हा जा, कायमची जा, परत येऊ नकोस. तेव्हा सायली पुढे येते आणि म्हणते, आई नको राहू दे ना अस्मिताई ताईंना इथे, नका पाठवू त्यांना सासरी. तेव्हा कल्पना म्हणते, तू बोलू नकोस, हा आमच्या घरातला प्रश्न आहे, ते आम्ही बघून घेऊ, तू कशाला मध्ये पडतेस, मी तिला आता पाठवते ना, मग जाऊ दे तिला सासरी, किती दिवस इथे माहेरी राहायचं, जा अश्विन हिला जाऊन हिच्या घरी सासरी सोडून ये. तेव्हा अश्विन म्हणतो ठीक आहे, आणि अश्विन जा हिची बॅग घेऊन ये. अश्विन जाऊन लगेच अस्मिताची बॅग घेऊन येतो आणि अश्विन तिला घेऊन जातो. आता कल्पनाने अस्मिताला तर घराच्या बाहेर काढला आहे, पण आता ती सायलीला त्रास देईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.